Welcome to live my channel. करा कमेंट करा. जेवण झालं का तुमचं? कमेंट लाईक करा.
नाही येत का? करा ना लाईक कमेंट. अंकिता, जेवण झालं काय? होती अंकिता तू व्हिडिओला लाईक कमेंट कर ना बाई, लाईक कर, लाईक कर. अव माय, अजित पवार मेला बाई. हो ना माय, अजित पवार मेला, आता काय करावं मग? हं? आता काय श्रद्धांजली वा त्याले, अजित पवाराले. बाई, विमानाचा ॲक्सिडेंट झाला बाई. हो, त्याच्याच लोकांना केला त्याचा बरोबर त्याच्याच गावातनी ॲक्सिडेंट बारामतीत. बाकी काय? आता काय करतं, झाला तर झाला बाई, आता काय करतो बाई. मी पण भावपूर्ण श्रद्धांजली करते आणि यल्लम्मा त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होतील का बरं? का त्यानं केलं होतं का चालू आपल्याले? मोद्यानं केलं वाटते ना? मोदीनं त्याचं सत्तर करोड का सत्तर तर ते त्यानं माफ केलं त्याचं कर्ज अजित पवाराचं. अजित पवार मेन माणूस होता. कायचा मेन माणूस होता तो? कायचा मेन माणूस होता व? आता तो त्याचंच त्याचंच विमान होतं ते जाण्या येण्याचं. आणि बरोबर त्याच्याच गावात येऊन कसं खाली अं, येऊन हे झालं. पाहिल्या बातम्या आम्ही.
काही बंद बिंद काही होत नाही. आपला पगार बिगार बंद होत नाही. तुमच्या बायांना पैसे तोच माणूस पाठवायचा मेन. नाही ना व माय. अरे अजित पवार पाठवत होता का आम्हाला पैसे? पाठवते का? हे बंटी, बंटी. पण त्यांनी बहिणीचा शब्द राखला. हो का? हो, बहिणीचा शब्द राखला ग, पण ज्याचं भलं केलं त्याचंच भलं केलं. पाच जण मेले त्याच्यात विमानात. माय माय, तुटते बाई हे दांडी बी आता. चष्म्याची दांडी तुटते बाई, वाकडीच झाली. कशी काय काय माहीत. दोन वर्ष दिले बाई पैसे, शब्द राखला. दोन वर्ष, पाच नाही सहा जण मेले. हो, सहा जण. हो, सहा जण मेले. तीन दिवस भारत देश बंद आहे आता. तीन दिवस. मग आपल्याला येणार नाही का व लाडक्या बहिणीचे पैसे? अहो माय, अजित पवारनं लाडकी बहीण योजना काढली व. हो का? ए पोरा बंटी, ए फोन आला ना रे.
कर्ण बाई कमेंट व माय. पण बाई खरंच चांगला माणूस होता, खरं सांगते व माय. हो, लय चांगला माणूस होता. क्यों हमारे पैसे बंद? लाइक कर. हमारे बंद नहीं होते पैसा. लाईक कर रे, लाईक कर. हो ना माय, लय चांगला होता ना माणूस. लाईक देशील तर ब बोलते, नाही तर नाही देत बोलत. दे ना ग अंकिता, तू पण लाईक दे ना अंकिता.
अरे करा ना लाईक, कमेंट करा ना रे बाबानो पटकन.